नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्या जीवनामध्ये आपण नेहमी निरोगी आणि दीर्घ आयुष्य जगण्यासाठी काही सोप्या पण प्रभावी सूचना आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हे ऐकून थोडंसं तुम्हाला आश्चर्य वाटू शकतं, पण जर तुम्ही तुमच्या शरीराच्या केवळ 4 विशिष्ट भागांना नियमितपणे धुण्यावर अवलंबून आहे. हे 4 भाग तुमच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे आणि तुम्हाला अधिक आनंदी आणि निरोगी आयुष्य जगण्यास खऱ्या अर्थाने ते मदत करू शकतात. सर्वात चांगली गोष्ट तर ही आहे की यासाठी तुम्हाला कोणत्याही विशेष उपकरणांची किंवा क्लिष्ट दिनक्रमाची आवश्यकता नाही. या केवळ सोप्या सवयी आहेत आणि ज्या कोणीही पाळू शकतं, अगदी कोणीही. तरी ही माहिती शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की हे 4 भाग नक्की कोणते आहे आणि दीर्घायुष्यासाठी ते इतके महत्त्वाचे कसे काय ठरू शकतात. हा बदलवणारा सल्ला तुम्ही मुळीच सोडू नका, कारण याने आपलं आयुष्य बदलत आहे. तुमचं भविष्यकालीन स्वरूप तुमचे आभार मानेल. पहिला भाग जर तुम्ही विचाराल तर ते आहेत आपले हात. आपले हात हे आपल्या शरीराच्या सर्वाधिक वापरल्या जाणाऱ्या आणि स्वच्छतेच्या बाबतीत अनेकदा दुर्लक्षित केल्या जाणाऱ्या भागांपैकी एक आहेत. ते सतत आपल्या सभोवतालच्या जगाशी संवाद साधतात, जसं की विविध पृष्ठभागांना स्पर्श करणं असेल किंवा हस्तांदोलन करणं असेल, अन्न हाताळणं असेल. ह्यामुळे ते जंतू, जीवाणू आणि विषाणूंचे प्रमुख वाहक बनलेले आहेत. हाताच्या चांगल्या स्वच्छतेचा सराव करणं हे संक्रमण, आजार आणि रोगांचा प्रसार रोखण्याच्या सर्वात प्रभावी मार्गांपैकी एक आहे. खरं तर अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की नियमितपणे हात धुतल्याने आजारी पडण्याची शक्यता जवळजवळ 30 ते 40% कमी होऊ शकते. त्यामुळे आपले हात स्वच्छ ठेवणं हे केवळ ताजेतवानं वाटण्यापुरतंच मर्यादित नाही आहे, तर ते तुमच्या आरोग्याची काळजी घेण्याबद्दल आणि दीर्घायुष्य जगण्याबद्दल सुद्धा आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी हात धुणं आणखी महत्त्वाचं बनतं. जसजसं आपलं वय वाढतं तसतशी आपली रोगप्रतिकारशक्ती नैसर्गिकरित्या कमी कमी होत जाणार आहे. यामुळे आपल्याला संक्रमण किंवा मग आजार होण्याची शक्यता अधिक असणार आहे. 92 वर्षांच्या डॉक्टर पाटील यांनी स्वतः पाहिले आहे की चांगली स्वच्छता वृद्धांमध्ये संक्रमण कसं कमी करत असते. ते वृद्ध व्यक्तींना असा सल्ला देतात की आपले हात अधिक वेळा धुवावेत, विशेषतः जेवणापूर्वी, सार्वजनिक ठिकाणी वस्तूंना स्पर्श केल्यावर आणि जेव्हा तुम्ही स्वच्छतागृहाचा वापर करता त्याच्यानंतर. डॉक्टर सांगतात की वयाच्या 70नंतर रोगप्रतिकारशक्ती तितकीशी चांगली काम करत नाही आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या हातांची विशेष काळजी घेणं फार आवश्यक आहे. हानिकारक जंतूंविरुद्ध ती तुमची पहिली संरक्षण भिंत असू शकते. या व्यतिरिक्त ज्येष्ठ नागरिकांना आजारातून बरं होण्यासाठी अनेकदा जास्त वेळसुद्धा लागतो. याचा अर्थ असा की जे संक्रमण तरुणपणी किरकोळ वाटू शकतं तर ते वृद्धापकाळामध्ये अधिक गंभीर असतं. याच कारणामुळे डॉक्टर पाटील केवळ हात धुण्याच्या महत्त्वावर नव्हे तर ते योग्य प्रकारे करण्यावरही भर देत असतात. कोणत्याही गोष्टीची घाई करू नका, ते आग्रहाने सांगतात. आपला वेळ घ्या, हाताच्या सर्व भागांना घासा, ज्यात मागील भाग, पुढील भाग, बोटांमधील जागा, नखांच्या खालील जागा यांचा समावेश येतो. जर तुम्ही तुमचे हात व्यवस्थित धुतले तर तुम्ही आजारी पडण्याच्या धोक्यापासून वाचू शकता.
एक डॉक्टर म्हणून त्यांच्या अनेक वर्षांच्या अनुभवामध्ये त्यांनी पाहिलं आहे की हात धुण्यासारखी एक साधी गोष्ट एखाद्या ज्येष्ठाला खूप दीर्घकाळ निरोगी आयुष्य देऊ शकते. पण हात धुणं इतकं महत्त्वाचं का आहे, याचं कारण काय आहे? तर बघा, आपल्या शरीरामध्ये जीवाणू आणि विषाणूंचा प्रवेश होण्यासाठी सर्वात सोपा मार्ग आहे ते म्हणजे आपले हात. जेव्हा आपण पृष्ठभागांना स्पर्श करता तेव्हा तुम्ही लहान जंतू उचलता जे सहजपणे तुमच्या चेहऱ्यापर्यंत, डोळ्यांपर्यंत, नाकांपर्यंत, तोंडापर्यंत पोहोचू शकतात, जिथे ते तुम्हाला आजारी पाडत असतात. ज्येष्ठांसाठी याचा अर्थ की दाराचे हँडल स्पर्श करणं किंवा एखाद्याशी अगदी हस्तांदोलन करणं यासारखी साधी गोष्ट देखील गंभीर आजाराचं कारण बनू शकतात. तथापि आपले हात स्वच्छ ठेवल्याने ही घटनांची साखळी थांबवता येते, ज्यामुळे तुम्ही निरोगी राहू शकता आणि तुमची रोगप्रतिकारशक्ती मजबूत ठेवू शकता. आपले हात योग्यरित्या धुण्यासाठी प्रथम त्यांना स्वच्छ वाहत्या पाण्याने ओले करून सुरुवात करा. साबण लावा आणि फेस तयार करा. हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. साबण तुमच्या त्वचेवरील तेल आणि जंतूंना तोडण्यास मदत करतो, तर घासण्याच्या क्रियेमुळे घाण आणि जीवाणू सैल होण्यास मदत होत असते. आपल्या हातांच्या सर्व पृष्ठभागांना किमान 20 सेकंदांपर्यंत घासण्याची खात्री करा. आपल्या बोटांच्या दरम्यान आणि नखांच्या खालीसुद्धा स्वच्छ करायला विसरू नका. स्वच्छ पाण्याने हात चांगले धुवा आणि त्यांना स्वच्छ टॉवेलनेच कोरडे करा आणि हवेत सुकू द्या. डॉक्टरांच्या मते ते असंही सुचवतात की जेव्हा तुमच्या साबण आणि पाणी उपलब्ध नसेल तेव्हा हँड सॅनिटायझरचा वापर करा. तथापि ते स्पष्ट करतात की सॅनिटायझर हे योग्य प्रकारे हात धुण्याचा पर्याय नाही. जेव्हाही शक्य असेल तेव्हा आपले हात धुवा आणि सॅनिटायझरचा वापर तेव्हाच करा जेव्हा त्याची खरोखरच आपल्याला गरज वाटत असेल, असा ते सल्ला देतात. आपल्या हातांच्या त्वचेकडे लक्ष देणं देखील महत्त्वाचं आहे, जी कोरडी होऊ नये किंवा मग तिला भेगा पडू नये, विशेषतः थंड महिन्यांमध्ये. आपली त्वचा निरोगी ठेवण्यासाठी आणि कोणत्याही भेगा टाळण्यासाठी जिथून जीवाणू आत जाऊ शकतात एका चांगल्या मॉइश्चरायझरचा वापर नक्की करा. थोडक्यात काय, आपले हात नियमितपणे आणि योग्यरित्या धुणं ही वृद्धापकाळामध्ये निरोगी राहण्यासाठी सर्वात महत्त्वाच्या गोष्टींपैकी एक गोष्ट आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याचं जर तुम्ही पालन केलं तर संक्रमण आणि आजार होण्याची शक्यता खऱ्या अर्थाने कमी होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला दीर्घायुष्य लाभू शकतं, स्वतंत्रपणे जगण्यास सुद्धा मदत होऊ शकते. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही सिंकजवळ असाल तेव्हा लक्षात ठेवा, तुमचे हात योग्यरित्या धुण्यासाठी लागणारा अतिरिक्त वेळ हा केवळ स्वच्छ राहण्यापुरता नाही, तर तो आपलं दीर्घ आयुष्य, निरोगी आयुष्य जगण्याबाबत सुद्धा आहे. दुसरी गोष्ट आपण बघणार आहोत चेहऱ्याची काळजी. आपल्या चेहऱ्याची काळजी घेणं एक अशी गोष्ट आहे ज्याबद्दल आपल्यापैकी बरेच जण वय झाल्यावरती तितकासा विचार करत नाही, परंतु निरोगी राहण्याचा आणि स्वतःबद्दल चांगलं वाटण्याचा हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. आपला चेहरा दररोज पर्यावरणाच्या संपर्कामध्ये येतो. घाण, प्रदूषण आणि जीवाणू सहजपणे आपल्या त्वचेवरती जमा होऊ शकतात आणि या जमा होण्यामुळे आपल्या त्वचेची रंध्रे बंद होऊ शकतात.
तर त्वचेला जळजळसुद्धा होऊ शकते आणि संसर्गाचा धोकाही वाढू शकतो. एक स्वच्छ चेहरा केवळ तुमची त्वचा स्वच्छ ठेवत नाही, तर तो तोंड आणि हातांवरील पुरळ आणि बुरशीजन्य संसर्गासारख्या गोष्टींना प्रतिबंधित करण्यास देखील मदत करत असतो, ज्या ज्येष्ठांमध्ये अधिक सामान्य असू शकतात, कारण त्यांची त्वचा बदलते आणि अधिक संवेदनशीलसुद्धा होते. आपल्या चेहऱ्याची काळजी घेण्याचा आपल्या आत्मसन्मानावर खूप मोठा प्रभाव पडत असतो. एक ताजा आणि स्वच्छ चेहरा आपल्याला अधिक आत्मविश्वासू, जीवनाशी आणि आपण कोण आहोत याच्याशी अधिक जोडलेले अनुभवण्यास मदत करत असतो. डॉक्टरांच्या मते प्रदीर्घ अनुभवातून ते असं सांगतात की नेहमी यावर भर देतात की जसजसं वय वाढतं तसतसं आपला चेहरा स्वच्छ ठेवणं किती महत्त्वाचं आहे. डॉक्टर सांगतात की जसजसं आपलं वय वाढतं तसतशी आपली त्वचा तिची काही लवचिकता गमावत असते आणि पातळ होते. यामुळे तिला संसर्ग असेल, जळजळ असेल किंवा सुरकुत्या होण्याची दाट शक्यता असते. परंतु दररोज आपला चेहरा योग्यरित्या स्वच्छ करून तुम्ही त्याला तरुण दिसण्यास आणि या समस्या टाळण्यास मदत करू शकता. डॉक्टरांचा असा विश्वास आहे की आपला चेहरा स्वच्छ ठेवणं हे केवळ तो कसा दिसतो याबद्दल नाही आहे, तर ते तुमच्या त्वचेला हानिकारक जीवाणूंपासून वाचण्याबद्दल सुद्धा आहे, जे संसर्ग निर्माण करू शकतात किंवा जखम बरी होण्याची प्रक्रिया मंदावू शकतात. आपला चेहरा स्वच्छ ठेवल्याने तुमच्या त्वचेचा नैसर्गिक अडथळा मजबूत राहतो, त्यामुळे ती निरोगी राहू शकते आणि पर्यावरणापासून तुमचे अधिक चांगले संरक्षण होत असते. ज्येष्ठ नागरिकांसाठी डॉक्टर असा सल्ला देतात की चेहरा धुताना विशेषतः हळुवारपणे बाळगण्याचा सल्ला देतात, कारण वाढत्या वयाची त्वचा अधिक नाजूक असते. ते एक सौम्य सुगंध मुक्त क्लिन्झर वापरण्याचा सल्ला देतात, जो तुमच्या त्वचेवरील नैसर्गिक तेल काढून टाकणार नाही. डॉक्टर पाटील म्हणतात, कडक साबण किंवा अल्कोहोल असलेले उत्पादनं शक्यतो टाळायचे आहेत, कारण ती तुमची त्वचा कोरडी करू शकतात आणि तिला नुकसान करण्याची जास्तीत जास्त शक्यतासुद्धा असते. चेहरा धुण्यासाठी कोमट पाणी वापरण्याचा सल्ला डॉक्टर नेहमीच देत असतात, कारण गरम पाण्यामुळे कोरडेपणा आणि जळजळ वाढते, तर थंड पाण्यामुळे त्वचेची रंध्रे आकुंचन पावू लागतात आणि त्वचा व्यवस्थित स्वच्छ करणं कठीण होऊ शकतं. आपला चेहरा योग्यरित्या धुण्यासाठी त्याला कोमट पाण्याने ओलं करून सुरुवात करा. आपल्या बोटांवरती थोडंसं सौम्य क्लिन्झर घ्या आणि लहान गोलाकार गतीने हळूवारपणे चेहऱ्यावरती आपण मसाज करत राहायचं आहे. कपाळ असेल, नाक असेल, हनुवटी असेल यांसारख्या भागांवर लक्ष केंद्रित करा आणि जिथे घाण किंवा तेल जमा होते पण खूप जोर लावून ते घासू नका. लक्षात ठेवा, चेहरा स्वच्छ करत असताना हळुवारपणा हा तुमच्या त्वचेच्या संरक्षणासाठी महत्त्वाचा आहे. चेहरा हळुवारपणे स्वच्छ केल्यानंतर त्याला कोमट पाण्याने नक्की धुवा. एका मऊ टॉवेलने हलकंच टिपून कोरडं करा. त्वचा टॉवेलने घासणे टाळणे महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे जळजळ होऊ शकते. शेवटी त्वचेला हायड्रेटेड ठेवण्यासाठी आणि कोरडेपणा टाळण्यासाठी मॉइश्चरायझरचा वापर करा, जो वाढत्या वयानुसार सामान्य असतो.
डॉक्टर पाटील बारीक रेषा आणि सुरकुत्या कमी करण्यासाठी पौष्टिक अँटी एजिंग क्रीम किंवा मग सिरम वापरण्याची शिफारस करत आहेत. जर तुमची इच्छा असेल, पण नेहमी खात्री करा की उत्पादने तुमच्या त्वचेच्या प्रकारासाठी योग्य आहेत का. तुमच्या त्वचेची काळजी घेण्याची दिनचर्या सोपी पण प्रभावी नक्की ठेवा, असा ते सल्ला देतात. नियमित स्वच्छता आणि मॉइश्चरायझिंगमुळे तुमची त्वचा कशी वाटते आणि वाढत्या वयानुसार कशी दिसते यात खूप मोठा फरक पडू शकतो. आपल्या चेहऱ्याची नियमित काळजी घेतल्याने तुम्ही केवळ अधिक तरुण दिसत नाही, तर तुमची त्वचा मजबूत आणि निरोगी राहते, ज्यामुळे संभाव्य संसर्ग आणि जळजळसुद्धा टाळता येते, जे तुम्ही काळजी न घेतल्यास होऊ शकतात. थोडक्यात, आपला चेहरा नियमितपणे धुणे आणि त्वचेच्या काळजीची चांगली तंत्रे वापरणे यामुळे तुमचं स्वरूप आणि तुमचं एकूण आरोग्य दोन्ही खऱ्या अर्थाने सुधारू शकतं. डॉक्टरांच्या मते ज्ञानाने ज्येष्ठ नागरिक वयानुसार येणाऱ्या त्वचेच्या सामान्य समस्या टाळून स्वच्छ, निरोगी त्वचेचा आनंद घेऊ शकतात. एक साधी, सातत्यपूर्ण चेहऱ्याची काळजी घेण्याची दिनचर्याच तुमची त्वचा येणाऱ्या अनेक वर्षांसाठी ताजी, तरुण आणि संरक्षित ठेवण्यासाठी पुरेशी आहे. तिसरा भाग आहे तुमचे पाय. आपले पाय आपल्या संपूर्ण शरीराचा पाया आहेत. ते दररोज आपलं वजन उचलतात. आपल्याला चालण्यास, उभं राहण्यास आणि शरीराचा तोल सांभाळण्यास मदत करतात. जसजसं आपलं वय वाढत जातं तसतसं सक्रिय आणि स्वतंत्र राहण्यासाठी आपल्या पायांची काळजी घेणं महत्त्वाचं ठरत असतं. निरोगी पाय केवळ सक्रिय राहण्यासाठीच महत्त्वाचे नसतात, तर ते आपल्या जीवनाच्या एकूण दर्जासाठीही महत्त्वपूर्ण ठरत असतात. मजबूत, वेदनारहित पायांशिवाय स्वयंपाकघरापर्यंत चालणं किंवा बाहेर फिरायला जाणं यांसारखी दैनंदिन कामं खरोखरच कठीण होऊ शकतात. म्हणूनच दीर्घ आणि निरोगी आयुष्य जगण्यात पायांची काळजी इतकी मोठी भूमिका बजावते. जेव्हा तुमचे पाय चांगल्या स्थितीत असतात तेव्हा तुम्ही खूप दीर्घकाळ सक्रिय, गतिशील आणि स्वतंत्र राहू शकता. डॉक्टरांच्या मते ज्यांनी आपला दीर्घ कारकिर्दीमध्ये अगणित रुग्णांना मदत केली आहे, ते आपले पाय स्वच्छ ठेवणं किती महत्त्वाचं आहे यावर नेहमी भर देतात. कारण ते काय म्हणतात की जसजसं आपलं वय वाढतं तर तसतसं पायांमध्ये कोरडी त्वचा, फाटलेल्या टाचा आणि रक्ताभिसरणामध्ये अडथळे यांसारख्या समस्या उद्भवतात. जेव्हा या समस्यांकडे लक्ष दिलं जात नाही तेव्हा त्यातून संसर्ग होऊ शकतो आणि चालण्यातही अडचण येत असते. ते पुढे असं म्हणतात की आपले पाय स्वच्छ आणि सुस्थितीत ठेवणं हे गतिशील आणि निरोगी राहण्यासाठी सर्वात महत्त्वाच्या गोष्टींपैकी एक आहे. ते हे देखील स्पष्ट करतात की ज्येष्ठ नागरिकांना संधिवात किंवा मग बुरशीजन्य संसर्ग असेल, फंगल इन्फेक्शन असेल यासारख्या पायांच्या समस्या होण्याची शक्यता अधिक असते. जरी या समस्या सामान्य असल्या तरी तुम्ही तुमच्या पायांची चांगली काळजी घेतली तर त्या तुमच्या जीवनामध्ये अडथळा आणू शकत नाही. डॉक्टरांच्या मते पाय धुण्याची सर्वोत्तम पद्धत ही आहे की सुरुवातीला पाय काही मिनिटांसाठी कोमट पाण्यामध्ये भिजवून ठेवा. यामुळे त्वचा नरम होण्यास मदत होते, ज्यामुळे घाण आणि मृत त्वचा काढणंसुद्धा सोपं जातं. तुमचे दोन्ही पाय सौम्य साबणाने हळुवारपणे धुवा. पायांच्या बोटांमधील जागेसारख्या लहान भागांमध्ये साबण पोहोचेल याची खात्री करा, कारण तिथे ओलावा जमा होऊ शकतो आणि बुरशीजन्य संसर्गसुद्धा तिथे होऊ शकतो.
पाय धुतल्यानंतर आपले पाय पूर्णपणे स्वच्छ धुवा आणि त्यानंतर एका स्वच्छ टॉवेलने ते कोरडे करा. आपले पाय विशेषतः बोटांमधील जागा पूर्णपणे कोरडं करणं महत्त्वाचं आहे आणि हे खरोखरच गरजेचं आहे, कारण याच्यामुळे ॲथलीट फूटसारखे आजार निर्माण होत असतात. नियमितपणे पायांना मॉइश्चरायझर लावण्याचा सुद्धा सल्ला डॉक्टर देतात, जेणेकरून त्वचा मऊ राहील आणि तिला भेगा पडणार नाही. ते सांगतात, कोरड्या फाटलेल्या टाचा केवळ अस्वस्थता देत नाही, तर त्यातून संसर्ग शरीरामध्ये प्रवेश करू शकतो आणि आपले पाय हायड्रेटेड ठेवण्यासाठी चांगल्या फूट क्रीम किंवा लोशनचा वापर करा. तळव्यांवरील मृत त्वचा काढून टाकण्यासाठी ते हळुवारपणे प्युमिस स्टोन किंवा मग फूट स्क्रब वापरण्याचा सल्लासुद्धा देतात, कारण या मृत त्वचेमुळे वेदनादायक घट्टे तयार होत असतात. पण खूप जोरजोरात घासणार नाही याची काळजी घ्या. डॉक्टर असं म्हणतात, हळूवार काळजी घेणं हे अपेक्षित आहे, कारण कठोरपणे घासल्याने त्वचेला इजा होऊ शकतात. पायांच्या काळजीचा आणखी एक महत्त्वाचा भाग तो आहे तो म्हणजे तुमच्या त्वचेमध्ये किंवा नखांमध्ये होणाऱ्या कोणत्याही बदलांची तपासणी करणे. ज्येष्ठ नागरिकांना नियमितपणे आपले पाय जखमा, ओरखडे किंवा संसर्गाच्या कोणत्याही लक्षणांसाठी तपासण्याचा आग्रह ते करतात. लहान जखमासुद्धा मोठ्या समस्या बनू शकतात जर तुम्ही त्यांची काळजी घेतली नाही. विशेषतः जर तुम्हाला मधुमेहासारखा आजार असेल, ज्यामुळे तुमचं रक्ताभिसरण परिणाम होऊ शकतं आणि जखमा भरून येण्याससुद्धा अडचण येऊ शकते, असा इशारा डॉक्टर देतात. तुम्हाला काहीही सामान्य आढळत असेल तरी लगेचच डॉक्टरांना तुम्ही दाखवायचं आहे. पायांचे डॉक्टर किंवा पोडियाट्रिस्टकडून नियमित तपासणी केल्यास कोणत्याही संभाव्य समस्या लवकर ओळखता येतात आणि त्यामुळे त्या गंभीर होण्याआधीच तुम्ही त्यावर उपाय करू शकता. निरोगी पाय राखणं हे एक प्रकारे चांगलं वृद्धत्वासाठी आपण तयार होणं असं होतं. पुढचा चौथा भाग आहे तो म्हणजे आपले खाजगी भाग. डॉक्टर असं म्हणतात की आरोग्य समस्या त्यांनी भरपूर प्रमाणामध्ये पाहिल्या आहेत. त्यांचा विश्वास आहे की खाजगी भागांमधील स्वच्छतेकडे लक्ष न दिल्याने गंभीर समस्या उद्भवतात. ते स्पष्टपणे सांगतात, जसजसं आपलं वय वाढतं तसतसं आपल्या शरीराची नैसर्गिक संरक्षण प्रणाली कमकुवत होत जाते, ज्यामुळे आपल्याला संसर्ग होण्याची शक्यता अधिक असते, विशेषतः संवेदनशील भागांमध्ये. अनेक ज्येष्ठ नागरिक लघवीवरती नियंत्रण नसतं त्यांचं, महिलांच्या गुप्त भागावरील कोरडेपणा किंवा प्रोस्टेटच्या समस्यांशी झुंजत असतात, ज्यामुळे संसर्गाचा धोका अधिक वाढू शकतो. डॉक्टर असं म्हणतात की या भागांची योग्य प्रकारे स्वच्छता आणि काळजी न घेतल्यास या परिस्थिती अधिक बिघडू शकतात, ज्यामुळे वारंवार अस्वस्थता, अगदी दीर्घकालीन आरोग्य समस्या देखील उद्भवू शकतात. doctor पाटील असं म्हणतात की आपल्या खाजगी भागांमध्ये चांगली स्वच्छता राखण्यासाठी काही सोप्या पद्धती अवलंबून तुम्ही हे धोके कमी करू शकता आणि अनावश्यक गुंतागुंतसुद्धा टाळू शकता. ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांच्या खाजगी भागांना स्वच्छ ठेवण्याची गुरुकिल्ली म्हणजे हळुवारपणा बाळगणे आणि योग्य उत्पादने वापरणं. doctor पाटील संवेदनशील त्वचेची जळजळ टाळण्यासाठी सौम्य सुगंधमुक्त क्लिन्झर वापरण्याचा सल्ला देतात. कडक साबण किंवा तीव्र सुगंध या भागातील नैसर्गिक संतुलन बिघडवू शकतात, ज्यामुळे जळजळ किंवा मग अगदी संसर्ग देखील होऊ शकतो.
महिलांनी त्यांच्या खाजगी भागाच्या आतल्या बाजूला कोणत्याही उत्पादनाने स्वच्छ करणं किंवा जननेंद्रियांच्या भागातील जीवाणूंचं नैसर्गिक संतुलन बिघडवू शकणारे कोणतेही उत्पादन वापरणं टाळणं महत्त्वाचं आहे. याऐवजी कोमट पाण्यामध्ये साधे धुणे म्हणजे कोमट पाण्याने धुणं खूप गरजेचं आहे. खाजगी भाग धुताना मूत्रमार्गात कोणतेही जीवाणू जाण्यापासून रोखण्यासाठी नेहमी पुढून मागच्या दिशेने हळूवारपणे स्वच्छ पुसण्याची खात्री करा. डॉक्टर पाटील म्हणतात, हे सोपं पाऊल मूत्रमार्गाच्या संसर्गाचा धोका कमी करण्यास मदत करत असतो, जो ज्येष्ठ नागरिकांमध्ये सामान्य आहे. महिलांसाठी डॉक्टर पाटील कोरडेपणा टाळण्यासाठी मॉइश्चरायझर वापरण्याचा सुद्धा सल्ला देतात, विशेषतः रजोनिवृत्तीच्या काळामध्ये, कारण यामुळे अस्वस्थता येऊ शकते आणि तुम्हाला संसर्ग होण्याची शक्यतासुद्धा वाढू शकते. एक साधं आणि नैसर्गिक मॉइश्चरायझर किंवा मग संवेदनशील त्वचेसाठी बनलेलं उत्पादन हा भाग ओलसर आणि लवचिक ठेवण्यास मदत करू शकतं. डॉक्टर असा सल्ला देतात, तुम्ही नेहमी तुमचं खाजगी भाग आणि आजूबाजूचा भाग पूर्णपणे पण हळूवारपणे स्वच्छ केला पाहिजे. लालसरपणा असेल, सूज असेल किंवा कोणताही असामान्य स्राव दिसल्यास त्वरित डॉक्टरांकडून तपासणी करून घ्यायला हवी. थोडक्यात काय की आपल्या खाजगी भागांमध्ये चांगली स्वच्छता राखणं हे केवळ स्वच्छ राहण्यापुरतं नाही, तर ते स्वतःला संसर्गापासून वाचवणं, आरामदायक राहणं आणि आपल्या जीवनाचा दर्जा सुधारण्याबद्दल सुद्धा आहे. डॉक्टर पाटील यांच्या सल्ल्याचे पालन करून आणि या संवेदनशील भागांची स्वच्छता व काळजी घेण्यासाठी हळूवारपणे प्रभावी पद्धती वापरून आपण आरोग्याच्या समस्यांचा धोका कमी करू शकतो आणि आपण एकूणच निरोगी राहू शकतो याची खात्री करू शकतो. या साध्या दैनंदिन सवयी तुमच्या आरोग्यात खूप मोठा फरक आणू शकतात, ज्यामुळे तुम्ही तुमच्या उतारवयामध्ये ताजे, आरामदायक आणि आत्मविश्वासू राहू शकता. आज आपण शिकल्याप्रमाणे तुमच्या शरीराचे 4 प्रमुख भाग आहेत. ते स्वच्छ ठेवण्यासाठी आणि दीर्घायुष्य जगण्यास मदत करण्यासाठी नियमित धुण्याची आवश्यकता आहे. तुमचे हात, पाय, चेहरा आणि खाजगी भाग यापैकी प्रत्येक भाग तुमच्या एकूण आरोग्यावर एक महत्त्वाची भूमिका बजावत असतो. संसर्ग रोखण्यापासून ते तुमचा आत्मविश्वास वाढवण्यापर्यंत आणि तुम्हाला गतिशील ठेवण्यापर्यंत सुद्धा. आपले हात स्वच्छ ठेवल्याने तुम्ही आजारी पडणं टाळता येऊ शकतं. निरोगी पाय तुमच्या स्वातंत्र्याला आणि फिरण्याच्या क्षमतेला आधार देतात. एक ताजा स्वच्छ चेहरा केवळ तुमची त्वचा चांगली ठेवत नाही, तर जळजळ आणि संसर्ग रोखण्यासाठीही मदत करत असतो. आपल्या खाजगी भागांची चांगली काळजी घेतल्याने वेदनादायक संसर्ग जो आहे तो सुद्धा टाळता येतो आणि तुम्हाला अधिक आरामदायक आणि आत्मविश्वासू वाटू शकतं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर मायबोली मराठी न्यूज या चॅनलवर तुम्ही आत्ताच आला असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.